नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळतंय की आता सचिन आणि साक्षीची त्या रेस्टॉरंटमध्ये आलेल्या असतात, जिथे अस्मिता सुद्धा येते. तर अस्मिताला तिथे बघता सचिन खूप घाबरतो आणि तो आता स्वतःच तोंड लपवण्याचा प्रयत्न करतो. साक्षी विचारत असते की अरे काय झालं तुला, तू असं का वागतोयस? तर सचिन आता तिथून साक्षीला घेऊन निघून जाण्याचा प्रयत्न करत असतो. सांगतो की माझी तब्येत खराब झाली. तर इकडे अस्मितालाही संशय आलेला असतो आणि ती सुद्धा आता त्यांचा पाठलाग करू लागते. सचिन इकडे खूप घाबरलेला दिसतो. त्याला वाटत असतं की आता त्याची चोरी पकडली जाईल. तो सेम जॅकेटवाल्या माणसाला आता अस्मिता मागून हात लावते, पण मात्र तो दुसराच असतो. तर तेच दुसरीकडे आता साक्षीला संशय आलेला असतो की ही तर अर्जुन सुभेदारची बहीण आहे अस्मिता, आणि सचिन माझ्याशी खोटं का बोलला की तो हिला बघून का एवढा घाबरला असेल आणि तब्येत वगैरे खराब झाल्याचे त्याने फक्त नाटक केलंय, तू हिच्यापासून लप काहीतरी लपवत आहे. तर सचिन तर युएसला राहतो, मग तो अस्मिताला कसा ओळखतो? नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला याच्या मागचं कारण शोधावंच लागेल. तर इकडे मित्रांनो आता मालिकेत खूप मोठा ट्विस्ट मालिकेत पाहायला मिळतोय. तर बघूया साक्षी शोधू शकेल का की अस्मिताचा नवरा सचिन आहे.